बघा हे थोडेसे हापूस आंबे आपले. चला आता जाते पण चालले आहेत, म्हणजे आम्ही आता सर्व चाललो आहेत. थोडेसे रायवळ आंबे घेतलेत पप्पांनी.
हात दुखतो बाबा.
चला, प्रवास लांबचा आहे, साडेसहा वाजले आता. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे आता पावणे सहा वाजायला आले आहेत. हा आहे आपला ओरिजिनल हापूस आंबा. मोठी साईज आहे, पण याच्यापेक्षा अजून मोठा आंबा असतो आपला. मस्त तयार झालेला आहे. समोर बघा असा सफरचंद कसा असतो त्याचा आकार झाला बघा. इथे देठ आहे ना तिथे. तर आपण असे बरेच आंबे काढले आहेत. ट्रे आणला ना, कारण की ट्रे त्या दुसऱ्या बागेमध्ये तिथे ठेवला. अण्णा आले आहेत, माझा भाचा आला आहे दर्श. ही आपली काजूची बाग आहे. या काजूच्या बागेमध्ये एकच आंबा आहे हापूस आंब्याचा, म्हणून आपण गोणी घेऊन आलो, ट्रे वगैरे घेऊन नाही आलो, कारण की ट्रेचं वजनानं भरपूर असतं. हा घळ बघा, आपला घळ हा पप्पांनी स्वतः बसून शिवलेला आहे. बघा हा असं तुम्हाला मार्केटमध्ये कुठे मिळणार नाही हा घळ. तर आता संध्याकाळचे आता बघा पावणे सहा, हे बघा सहा वाजायला आलेत. हे घे,
मम्मी का
हे घे बेटा, जा जा जा, हे घे. हा बघा दमलाय, कंटाळला. <laughs> तर हे आपले काजूची झाडं आहेत, मस्त झालेले आहेत. म्हणजे आता काजू आता कमी झाले आहेत, पण मध्ये मध्ये भेटत आहेत. आम्ही आलो होतो आंब्यासाठी, पण उद्या पप्पा, बहीण, भाचा हे सर्व मुंबईला जाणार आहेत. ते बऱ्यापैकी काजू आता आपला संपायला आलेला आहे. हा मी व्हिडिओ बनवतो आहे. हो, तुझा पण व्हिडिओ बनवतो. <laughs> तर इकडचा परिसरची म्हणजे आठवण येते इथे आलो तर, कारण की आपण इथे बसतो मस्त की जेवतो वगैरे. हे बघा इथे बॉटल वगैरे आपल्या मंडळीने इथे टाकून ठेवलेली आहे. आपल्या आठवण येत या, तर आपण बसून आपल्या बागेत मस्त की जेवायचो. आता काजू संपायला आलेला आहे. बघा त्यांनी मस्त नियोजन करून ठेवलेलं आहे. जिथे इथे काजूची झाडं मेली आहेत तर ते बाजूला करून ठेवले त्यांनी. ही लाकडं कामाची नाहीत, पण याचा खत होऊन जाईल. आणि चांगली लाकडं पण ठेवली आहेत. आपण काही मंडळींना सांगितलं होतं घेऊन जावं म्हणून, पण आता जे घेऊन जाईल त्यांना फायदा आहे, नाही घेऊन गेलं तर इथं हा खत होऊन जाईल. आता इथे वडील काजू आता गोळा करतायत. आमची ही बाग आहे ना, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो की आमची अशी ही बाग सुंदर नव्हती.
कारण की इथे रान वगैरे उगवलं, कारण की आम्ही सगळे मुंबईला होतो. पण आता लॉकडाऊनपासून आता मला गेल्या महिन्यामध्ये चार वर्ष झालेत, कंप्लीट चार वर्ष झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला दोन वर्ष माणसं ठेवल्यामुळे आपल्याला याचा फायदा झाला. दोन वर्ष शिकलो. बघा, कुठलाही व्यवसाय करत असेल तर तुम्हाला पाच सहा वर्ष देणं गरजेचं आहे. हे बघा, हे पप्पा काजू गोळा करतायत. होय, इथे बघा. हां
हा, काजू गोळा करतोय बाबा.
हां, आणि इथे मधाचं पोळं आहे इथे पुढे. ते बघा, ते बघा, तिथे मधाचा पोळा आहे बघा, मधाचा पोळा बघा, मस्त एकदम.
इकडे.
हे बघा, ही बहीण काजू गोळा करते आहे. हे पहिलंच वर्ष आहे ना तुझं?
मी लहानपणी यायची आजी बरोबर. हे वर्ष पहिलं.
आणि आता <laughs> तर खूप वर्षानंतर काजू गोळा करतायत. पप्पा आहे ना असे बसतात हा, म्हणजे आता इथे बसलेत ना, काजू गोळा करणार, एका बाजूला ठेवणार नाही, असे बसून
मी बाबांकडे. बस बस.
बोंड वेगळे करणार, काजू वेगळे करणार. तसंच वरती बसायचे, कारण की आपले काही झाडं आहेत ती भरपूर लागतात.
अरे ब- कुठे पण पाय टाकतो.
बघा <laughs> ओरडले, कारण की असं पातेरा असतो ना, या पातेरात पातेरामध्ये पाय टाकायचा नाही, खाली जाऊ शकतो, खड्डा आहे काय सांग सांगता येणार नाही.
पातेरा खाली गेला तर पाय खड्डा आहे काय तुला समजलं का?
आणि आतमध्ये साप वगैरे राहतात त्याच्यामध्ये.
बघ, ही जागा
तू का काजू तिकडे पाडी.
घेतो, हे घेऊन जा. असं कधी उतरायचं नाही बाबा.
बघा असे ओरडतायत. त्यांना आता माहीत असणं गरजेचं आहे या तरुण पिढीला काजू गोळा करायचा. दे इथे मोबाईल बेटा, ते
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, खिशात नको ठेवू, दाखव
तिथे ठेवून दे. पप्पा चला, सहा वाजलेत, चला चला, कारण की आपल्याला काजू हे थोडे गोळा केले ते घेऊन जायचे आहेत.
घेऊन जा. चला आता खिशात
थोडंसं तो सांगते आपल्याला एक पंधरा वीस आंबे भेटलेत, कारण की आपले ऑर्गॅनिक आहेत आणि इथे वानर सेना असतात, त्यामुळे आपल्याला एवढे आंबे भेटत नाही. ऑर्गॅनिक प्युअर आंबा आहे ना ऑर्गॅनिकचा, तो सांगतरी वीस पंचवीस एप्रिलनंतर तयार होतो. आणि पण खरा आंबा आहे ना, म्हणजे मेमध्येच खायला मिळतो.
पाय पाय.
मेमध्ये तुम्हाला बघा की काजू, आंबा, फणस जे कोकणामध्ये जे फळ आहेत ते मे महिन्यामध्येच ओरिजिनल असतात ते.
ए मम्मी नको बस.
कारण की आता मी लाखो रुपये कमवले असते विकून, दुसऱ्यांचे कोणाचे घेऊन, पण आपण तसं काम करतच नाही, आपल्याला ते आवडतच नाही, कारण की आपण कोणाला तरी फसवतो असं होतं ते. चला रे, पहिली ही जी काजूची झाडं आहेत ना खूप खालपर्यंत होते आणि असं जायलाच होत नव्हतं. आणि इथे पातेरा वगैरे पूर्ण जंगलसारखं बेकार झालेलं. यावर्षी आपण कालच आपण एका शॉपमध्ये गेलो होतो, तर आपल्या या फांद्या वगैरे तोडून घ्यायच्यात नको असलेल्या. तर आपण करवत घेतलेली आहे, हँडसॉ म्हणतो ते, आणि त्याला बांबू लागतो, तो तो घाबरतोय <laughs> तो लवकर जाऊया म्हणून. आपण आंबा विकू शकलो असतो मंडळी की दुसऱ्यांचा घेऊन लाखो रुपये कमवले असते, पण आपल्याला तसं काही करायचं नाही. आपल्याला आपलाच आंबा विकायचा आहे, काजू विकायचा आहे. दुसऱ्यांचा घेऊन आपण आपलं नाव खराब करण्यापेक्षा न विकलेलं सगळ्यात उत्तम.
आणि हे आमचे अण्णा आहेत, बसले आहेत मस्त की. काय अण्णा, बरे आहे ना?
हो, बरं आहे, बरं आहे, चाललंय.
अण्णांचे पप्पा, सांगायचं म्हटलं की त्यांच्या बाजूला मी झोपायचो लहानपणी आणि त्या ते मला म्हणायचे, म्हणजे मी त्यांना बोलायचो आजोबांना की मला शेणाची भाकरी खायची आहे. काय <laughs> त्यांना म्हणायचो आणि ते म्हणायचे, म्हणजे आपली ज्वारीची असते ना, ज्वा नाही नाचणीची, नाचणीची, तर त्याला मी शेणाची भाकरी म्हणायचो.
नाचणी.
कारण की लहानपणी की एवढं आपल्याला काय म्हणतात त्याला एवढी अक्कल नसते त्यावेळी, आपलं जे दिसेल तसं आपण म्हणायचो. तर मी त्यांना म्हणायचो शेणाची भाकरी मला खायची आहे, <laughs> पण ती नाचणीची असायची. पण कोकणामध्ये नाचणी वगैरे जे पिकते ना कोकणामध्ये ते त्याला चांगला मोबदला आता मिळाला पाहिजे. पहिलं लोकं फक्त स्वतःसाठी करायची, पोटासाठी, पण आता काय झालं की जबाबदाऱ्या वाढल्या, खर्च वाढला, त्यासाठी सगळं प्रपंच सांभाळावा लागतो.
पहिली केलेली नाचणी वरी केलेली होती केलेली पहिली,
हा, इथे शेती केली आहे ना? हां, इथे शेती केलेली आहे, नंतर लागवड केलेली आहे.
त्याच्यानंतर लागवड केली.
तर चला मंडळी, आता मी निरोप घेतो, बराच वेळ झालेला आहे. आता सहा वाजल्यात, घरी जाईपर्यंत सात वाजतील. कारण की हा जो पट्टा आहे ना हा पूर्ण जंगल आहे. इथे सहसा कोण म्हणजे माणसं येतात पण जनावर भरपूर आहेत, वाघ डुकरं वगैरे. चला.